पंढरपुरात श्री विठ्ठल मंदिर परिसरापासून अगदी एक किलोमीटर अंतरावरती आम्ही घेऊन आलो आहोत सागर डेव्हलपर्स निर्मित श्री दत्तनगरी रहिवासी येलो झोन ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प. सांगोला रस्ता शनीश्वर मंदिराच्या समोर, गुरुदेव नगर नजीक, सांगोला रस्त्यापासून अगदी दोनशे मीटर अंतरावर. पन्नास फूट डीपी रोड लगत वीस फूट अंतर्गत रोड, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं, स्ट्रीट लाईटची सुविधा, नगरपालिकेचं पाणी कनेक्शन, सिमेंट कंपाऊंड युक्त क्षेत्र, बसण्यासाठी बेंचेस, सर्व सुविधांनी परिपूर्ण असलेल्या श्री दत्तनगरी या आमच्या प्रकल्पामध्ये आपल्या हक्काच्या घरासाठी प्लॉट बुकिंग करण्यासाठी आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस आणि बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
Maharashtra मध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या फार मोठी आहे. मात्र प्रत्येक विद्यार्थ्याला यश मिळतंच असं नाही. काहीजण यातून चांगला मार्ग काढत आयुष्याला वेगळी दिशा देतात, तर काहीजण मात्र परिस्थितीसमोर गुडघे टेकतात. गेल्या चार वर्षापासून स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणारा लातूर जिल्ह्यातील एक सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्याने अशाच प्रकारे टोकाचं पाऊल उचललं. माझ्या मृत्यूनंतर माझी पुस्तकं गरजू विद्यार्थ्यांना द्या, त्यांना अभ्यासासाठी उपयुक्त ठरतील, असंही त्याने चिठ्ठीत लिहिलं आहे. आई, मला या सर्व गोष्टींचा कंटाळा आलाय, त्यामुळे मी आता आत्महत्या करतोय, असं म्हणत तरुणाने राहत्या खोलीमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली. अमित उत्तम सोनकांबळे, वयवर्ष सत्तावीस, राहणार शेळगाव, तालुका चाकूर, जिल्हा लातूर असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. आई बाप्पा, तुम्हाला सोडून जात जाऊ वाटत नाही, परंतु गेल्या चार वर्षापासून तुमच्यापासून वेगळा राहण्याचा वैताग आलाय, असं मजकूर लिहित लिहित स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या अमितने स्वतःच्या खोलीत गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सोमवार दिनांक सोळा रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. अमित मागील चार वर्षापासून स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी लातूर रस्त्यावरील छत्रपती संभाजीनगरमध्ये खाडगाव येथे भाड्याच्या खोलीत आई वडिलांपासून सलग चार वर्ष अलिप्त राहिल्याने त्याला नैराश्य आले होते. या नैराश्यातूनच त्यांनी आई वडिलांच्या नावाने एक चिठ्ठी लिहिली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.